नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण प्रतिपदा शके एकोणीसशे छत्तीस धुलीवंदन सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. वाहतूक पोलिसांची सतर्कता आणि राज्य परिवहन मंडळ कर्मचाऱ्याची दक्षता यामुळे साठ लाखांची लूट वाचली. यावर्षी धुळवडीत फारसा उत्साह नाही आणि राजकीय मंडळी यंदाही धुळवडीपासून दूरच. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे जिल्ह्यात होळी आणि धुलीवंदन हे दोन सण उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरे करण्यात आले. मात्र होळी आणि धुलीवंदन उत्सवावर स्वाईन फ्लूचं सावट होतं. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात लहान मोठ्या धरून एकूण दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तरहून अधिक होळ्या प्रज्वलित करण्यात आल्या. ठाण्याच्या लोकमान्य आळीत साजरी होणारी होळी ही शहरातील सर्वात जुनी होळी म्हणून प्रसिद्ध आहे. गेल्या चार पिढ्यांपासून तिथे होळी प्रज्वलित करण्यात येत असून पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा आणि नैवेद्य दाखवला जातो. मानवाने यज्ञात दिलेली आहुती अग्नी ज्याप्रमाणे देवदेवतांपर्यंत पोहोचवतो, त्याचबरोबर वाईट विचार आणि कर्माचं दहनही करतो अशी समजूत आहे. त्यामुळे होळी पौर्णिमेला होळीचं दहन करण्यात येतं. होळी पौर्णिमेनिमित्त वाईट प्रवृत्ती आणि वाईट विचारांविरोधात विविध ठिकाणी होळ्या प्रज्वलित करण्यात आल्या. होळीनंतर धुळवड ही जल्लोषात साजरी करण्यात आली. यावर्षी धुळवडीत फारसा उत्साह दिसला नाही. धुळवडीवरही दहावीची परीक्षा, विश्वचषकाचा भारताचा सामना आणि स्वाईन फ्लूचं सावट होतं. भारतीय सामन्याच्या वेळी आधीच शुकशुकाट असणारे रस्ते पूर्णतः निर्मनुष्य दिसत होते. धुळवड साजरी करणारे रस्त्यावरून जाये करणाऱ्यांच्या अंगावर रंग उडवत नव्हते. सध्या सर्वत्र इको फ्रेंडलीचे वारे वाहत असून यंदाच्या धुळवडीवरही त्याचाच पगडा असल्याचं दिसत होतं. ठाण्यात अनेक ठिकाणी नैसर्गिक म्हणजे हळद आणि फुलांपासून बनवलेल्या रंगांनी धुळवड साजरी करण्यात आली.
वंदे मातरम संघ आणि पर्यावरण दक्षता मंचातर्फे ही पर्यावरण भिमुख धुळवड ठाणे पूर्वेतील मंगला हायस्कूलमध्ये साजरी करण्यात आली. भारतीय जनता पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने या धुळवडीत सहभागी झाले होते. ठाण्यातील कलावंतांनीही धुळवड साजरी केली. ठाण्यातील कलाकार गडकरी रंगायतनसमोर धुळवड साजरी करतात. यंदाही काही कलाकार या धुळवडीत सहभागी झाले होते. आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढत कलाकार मंडळी दरवर्षी ठाण्यात अशी धुळवड साजरी करतात. ई टी व्ही, झी मराठी अशा विविध चॅनेलवरील मालिकांमध्ये काम करणाऱ्या कलावंतांनी मोठ्या जल्लोषात ही धुळवड साजरी केली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
उन्हाळ्याच्या सुट्टीत फिरायला जायचा विचार करताय? मग एक्सप्लोर ग्रुपच्या इन्क्रेडिबल टूरचा अनुभव घ्या. मालवण, तारकर्ली, देवबाग, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली, रत्नागिरीसह अविश्वसनीय किल्ले, मंदिरं आणि समुद्र किनाऱ्यांचीही सफर. खास एसी बस आणि एसी निवासासह उन्हाळ्यातही लुटूया कोकणचा थंडगार आनंद. एक्सप्लोर ग्रुप घेऊन येत आहे इन्क्रेडिबल कोकण दर्शन. आजच आपली जागा निश्चित करा. यासाठी संपर्क सातशे पन्नास सहाशे सव्वीस शून्य चार शहाण्णव आणि नऊशे शहाण्णव नऊशे सत्याऐंशी दहा अठ्ठ्याण्णव.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
मौसम सारीज आणि मौसम फॅशन होलसेलमध्ये विश्वसनीय नाव. बस्ता आणि ऑफिस वेअरचे dress material, party wear, daily wear, semi stitch, readymade gown आणि कुर्ती. साडीमध्ये शालू, घागरा चोली, bridal sarees, traditional silk sarees, Kanjeevaram, Paithani, designer sarees आणि बस्त्याच्या साड्या फक्त मौसम सारीज आणि मौसम फॅशनमध्येच, तेही होलसेल दरात किरकोळ विक्री. मौसम सारीज, कोर्ट नाका, सी के पी हॉलजवळ, खारकर आळी, ठाणे. मौसम फॅशन, मौसम सारीजच्या वर, पहिला माळा, ठाणे. डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशन कम सेल, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंट जवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील राजकारण्यांची धुळवड मोठी प्रसिद्ध आहे. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी या धुळवडीची सुरुवात केली होती. पण गेल्या वर्षीपासून राजकीय मंडळी धुळवडीपासून दूरच राहत असल्याचं दिसत आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या टेंभीनाका परिसरात शुकशुकाटच जाणवत होता. गेल्या वर्षी दुष्काळामुळे कोणत्याच राजकीय पक्षाने धुळवड साजरी केली नाही. शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड जल्लोषात होळी साजरी करतात, पण गेल्या वर्षी त्यांनीही दुष्काळामुळे धुळवड साजरी करण्यापासून दूर राहणंच पसंत केलं. यंदाही गारपिटीमुळे जवळपास अर्ध्या महाराष्ट्रात मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे यंदाही राजकीय पक्षांनी धुळवडीपासून दूर राहणं पसंत केलं. फक्त टेंभीनाका परिसरात पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी अगदी नावालाच होळी खेळली. अगदी पाच मिनिटात एकमेकांवर गुलाल उधळून ते निघून गेले. धुळवडीच्या निमित्ताने सर्व दुकानं आज बंद असली तरी मटण विक्रेत्यांच्या दुकानासमोर मात्र रांगा लागल्याचं दिसत होतं. धुळवड म्हटलं की सर्व व्यवहार बंद असतात. आजही तसाच प्रकार होता. बहुतांश दुकानं बंद होती. रिक्षा तुरळक दिसत होत्या. रस्त्यावरही फारशी गर्दी नव्हती. पण मटण विक्रेत्यांच्या दुकानांवर मात्र रांगा लागल्याचं चित्र होतं. आज शुक्रवार, त्यात धुळवड असल्यामुळे घरोघरी खासा बेत होता. पुरणपोळी बरोबरच मांसाहार करणाऱ्यांकडे चिकन मटणाचा फक्कड बेत होता आणि त्यासाठी मटण खरेदी करता ही गर्दी झाली होती. मटण खरेदीसाठी अगदी लांब लांब रांगा लागल्या होत्या. मोठ्या विक्रेत्यांप्रमाणेच अगदी छोटे विक्रेते म्हणजे टपऱ्यांमध्येही हे चित्र पाहायला मिळत होतं. वाहतूक पोलिसांची सतर्कता आणि राज्य परिवहन मंडळ कर्मचाऱ्याची दक्षता यामुळे साठ लाखांची लूट होता होता वाचली. मात्र चोरट्याला पकडण्यात यश आलं आहे. काल रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला. खोपट येथील आगारामध्ये हा प्रकार झाला. आगाराच्या बाजूला असलेल्या सीएनजी पंपावरील कर्मचारी राजीव राय यांनी आगाराची रोकड लुटण्याचा केलेला प्रयत्न अयशस्वी ठरला. रात्री उशिरा राय आगाराच्या स्वच्छतालयामध्ये शिरला. या स्वच्छतागृहाच्या बाजूला आगाराची रोजची रोकड असते. काल कर्मचाऱ्यांचे पगार आणि तिकिटाचे पैसे असे एकूण साठ लाख रुपये जमा होते. यामध्ये नऊ लाखाची रोकड आणि एक्कावन्न लाखांचे धनादेश होते. रायनं ही रक्कम लांबवण्याचा प्रयत्न केला. राय स्वच्छतागृहात लपून बसला होता, पण चोरीच्या नादात त्यांनी तिकीट असलेल्या ट्रंका तोडण्याचा प्रयत्न केला तर साठ लाखांची रक्कम आगाराच्या तिजोरीत होती. ट्रंका तोडण्याचा आवाज आल्यामुळे राज्य परिवहन मंडळाचे खोपट आगाराचे नियंत्रक सावध झाले. त्याचवेळी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेतील वाहतूक पोलीस तिथे आले. त्यांना हा प्रकार कळला. त्यांनी नौपाडा पोलिसांना बोलावलं आणि नागरिकांच्या मदतीने या रायला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं.
राज्य परिवहन मंडळ कर्मचाऱ्यांची दक्षता, वाहतूक पोलिसांची सतर्कता यामुळे साठ लाखांची लूट होता होता वाचली. वाहतूक शाखेच्या पोलीस उपायुक्त रश्मी करंदीकर यांनी याबद्दल वाहतूक पोलीस आणि राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांचा खास गौरव केला.